श्रावण सोमवार असल्यामुळे महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र का वाहतात?
नाही.
नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेतच असणार. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये आई आहे. इकडेच नमस्कार का सर्वांना.
नमस्कार.
काय करताय?
चहा मांडला.
अच्छा, तर कालचा मसाला बघितला असेल चहाचा, चटणीचा वगैरे, त्याचाच कडक चाय करणार आहे.
हो. हो.
आणि स्वयंपाक वगैरे झालेला आहे.
हो.
पोळ्या, भाजी काय केली?
गोबी.
गोबीची का? आणि इकडं इकडं चालू आहे पूजा. तर बघा, तुम्हाला कालच्या विषय व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी की पिंड आणि नंदी आणलेला होता करंजावरनं आणि त्याची पूजा वगैरे करायची होती. तर कालच्या शूटमध्ये फक्त तुम्हाला ते रांगोळी वगैरे दाखवलं होतं. आणि आजच्या शूटमध्ये जे जे हे असतात ना आपलं, जसं की जलस्नान करतात, म्हणजे की जसं नंदी वगैरे आणला तर त्याला देवघरात तसं ठेवत नसतात आणि पूजेच्या आधी त्याला सर्व धुवून वगैरे घ्यावं लागतात.
जलस.
घे धुवून आणि तू सांग सर्वच काय करायचं, कसं करायचं. आणि इकडेच कमेंटमध्ये सांगा कशा प्रकारची पूजा वगैरे मांडली आहे. तर ना रांगोळी पण काढलेली आहे समोर. तर जेव्हा पूजेला वगैरे बसतात, दिवा वगैरे लावतात पहिले. आधी एक दिवा लावलेला आहे देवघरातला, तो कंटिन्यू चालूच असतो, म्हणजे सकाळ संध्याकाळ रोज. आणि ह्या सध्या जे बेलपुष्प वाहणार, आज श्रावण सोमवार आहे ना, त्यानिमित्त
हो.
श्रावण सोमवार असल्यामुळे बेलपत्र वाहतात सर्व महादेवाला. तर एक प्रश्न पडलेला आहे आम्हाला की बा श्रावण महिन्यात पिंडीवरती म्हणजे शिवलिंगावर बेलपुष्प का बरं वाहतात? तर याचं उत्तर तुम्हाला भेटणारच आहे, थोडंसं थांबावं लागणार आहे.
पंचम.
हां, पंच हे बघा, पंचामृतानं स्नान घ्यायचं आहे नंदीचं. आणि पूजेसाठी ते सामान घेतलेलं आहे पहिले, पंचामृत, साखर, आरतीसाठी दिवा वगैरे. आणि इकडे घेतलेला आहे
कमळगट्टू रुद्राक्ष.
रुद्राक्षमणी आहे आणि कमलगट्टू आहे, अगरबत्ती, फुल पुष्प आहे आणि इकडं निवद वगैरे काढलेलं आहे. तर आज उपासाला निवद वगैरे ठेवतात का?
हो, ठेवतात.
तर सोमवार असला तर काही प्रॉब्लेम नाही, निवद ठेवतात, फक्त एकादशीला निवद वगैरे देत नसतात असं त्याचं म्हणणं आहे. आणि इकडे चालू आहे पंचामृत स्नान. आई इकडे तुला माहिती आहे काही विशेष की बा आज श्रावण सोमवार असल्यामुळे महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र का वाहतात?
नाही नाही.
तर कमेंटमध्ये सांगा आणि जर नाही झालं तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण थोडंसं आधीपासून चालत आलेलं आहे, त्याच्या हिशोबानं चालू आहे प्रत्यक्ष बेल वगैरे वाहणं, पूजा वगैरे करणं. पण श्रावण महिन्यातच का एवढं पूजा करतात तर त्याचा विशेष आहे. ॲक्च्युली व्यवस्थित सांगता येणार तुम्हाला, तर थोडं सांगणार आहे पुढच्या शूटमध्ये, कारण श्रावण महिना चालूच आहे, आपलं संपलेलं नाही आहे. आणि तुम्हाला माहिती असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की.
या सोमवारी नाही, पुढच्या सोमवारी सांगू.
तर पुढच्या सोमवारला सांगणार आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं तिनं नंदी आणि पिंड मांडलेलं आहे आणि तिकडे बाजूला कोपऱ्यामध्ये राऊंड काढलेलं आहे खालचे आणि पिवळं चंदन बघा अशा प्रकारचं पहिले स्नान केलं पंचामृतानं आणि नंतर पिवळं चंदन लावलेलं आहे आणि फेटा पण लावलेला आहे. आणि ते हे काय का जानू आहे का काय?
जाणं.
हां, आणि जानू घातलेला पिंडीला आणि नंदीला पण पिवळं चंदन लावलेलं पूर्ण चारी बाजूला. आणि अशा प्रकारे सर्व पूजा वगैरे मांडलेली आहे. आणि लगेच आता तिला बेलपत्र वाचाय ना.
हं.
आणि ते काय करताय हातात आहे ते
ते जाणंच म्हणतात.
जाणवत असते का? तर हे वेगळ्या धाग्याचं आणि कापसापासून बे केलेलं जानवं आहे.
गणपती.
आणि गणपती पण मांडलेला तुम्ही पाहिलं असेल आधी पूजेमध्ये. आणि कसा जेव्हा नन पेंडीची बेलपत्र वाहतात किंवा पेंडीची पूजा करतात तर गणपतीला पण सोबत घेतात आणि गणपतीची पण पूजा करतात. आणि शंख पण आहे बाजूला पूजेसाठी. तर बघ अशा प्रकारचे जे फेटे सांगितले तुम्हाला ते फेटे वगैरे छोटे छोटे फेटे राधिका बनवते, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. आणि आता जवळपास तिचं पूजेचं जे आहे सर्व तयारी ते झालेली आहे आणि लगेच त्याला बेलपत्र वाहणार आहे. आणखी काय राहिलं हम्म. तर बघा हे राहिलेलं आहे, तुम्हाला सांगायचं आहे.
काळे काळे
तर धोत्र्याचे फूल आणि फळ आणि बेलपत्री, जसं की ते बेल आणि हे हे वाहण्यासाठी घेतलेलं आहे आणि ते मोजून मंत्रोपचार करण्यासाठी घेतलेलं आहे आणि फुलं गेलो. तर मंत्रोपचार कुठं कशाचं करणार आहे तू?
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हां, तर आता बघा ते सांगितलेलं आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम.
शिवाय नमस्तुभ्यं.
तर हे मंत्रोपचार वगैरे करणार आहे. बेल वगैरे बेलपुष्प वाहतात तेव्हा बेलपत्र आणि विशेष श्रावण महिन्याचा मान असतो बेलपत्र वगैरे वाहण्याचा. तर श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र याच्यासाठी वाहतात की दंतकथेनुसार श्रावण महिन्यामध्ये एक शिकारी शिकार शोधत होता. शिकार शोधता त्याला मिळत नव्हती, तर अचानकच तो बेलावरच्या झाडावरती बसलेला होता आणि तो शिवभक्त होता आणि मंत्रोपचार वगैरे करत होता आणि त्याच्याच हातानं चुकून तो एक एक पान खाली सोडत होता, म्हणजेच बेलाचं पान. आणि खाली महादेवाची पिंड होती, त्याला माहिती नव्हती. आणि तो ओम नमः शिवाय वगैरे असं मंत्रोपचार करत बेलपश पुत्र बेलपत्र टाकत होता आणि टाकता टाकता त्याचा एकशे आठ वेळा असा मंत्रोपचार झाला. आणि तेवढ्याच वेळेतनी हरणाच्या रूपामध्ये शंकर आणि पार्वती आले होते तेवढ्यातनी आणि त्याला तिथं त्याचं दर्शन झालं होतं. त्याच्यामुळेच एक दंतकथा आहे की बा तेव्हापासून देवाच्या पिंडीवरती बेलपत्र वाहतात. तर नक्की कमेंटमध्ये सांगा खरं कारण काय तर. आणि विशेष म्हणजे आज पहिल्यांदा श्रावण सोमवार आहे आणि तिची पहिली पूजा आहे आणि तिचं तेच म्हणणं होतं की बा थोडंसं तुम्ही थांबा, पूजा वगैरे थोडंसं सोबत करायची आणि नंतर बाहेर गेले तर चालते. आणि विशेष असते जेव्हा पाच पानाचं बेल वगैरे असतं तो विशेष असतो. आम्ही खूप वेळा पाहिलेला आहे, पण ॲक्च्युली आता या बेलामध्ये नसेल ते पाच पानाचं बेल. एखाद्या वेळेस दाखवलं आलं तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिले पुरं बेलाचं जे आहे ते पूजा वगैरे करून घ्यावं लागते, म्हणजे त्याला अक्षत कुकू वगैरे टाकून त्याच्यानंतर एक एक बेलपत्र व्हावं लागते. तर अशा प्रकारचं कंटिन्यू एकशे आठ बेल वाहनं चालू ठेवावं लागते आणि मंत्रोपचार चालूच ठेवावं लागतं. तर तिने मंत्रोपचार पण सांगितलेला आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या करतात, कोणी ओम नमः शिवाय करते, कोणी श्री असं खूप सारे आहेत मंत्रोपचार. तर तुमच्या इकडे कोणता मंत्रोपचार करतात पिंडीवरती बेलपत्र वाहताना, तर ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचे जे धार्मिक व्हिडिओ आहेत ते कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला व्हिडिओ देण्यासाठी सोपं पडेल की तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात, फॅमिलीचे जे आवडतात का धार्मिक आवडतात की बाहेर टूरचे आवडतात. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात. तर तोपर्यंत आपले कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहणार आहे. तर हा व्हिडिओ जवळपास आपला संपलेला आहे, कारण एवढं तुम्हाला कंटिन्यू दाखवू नाही शकत मी एवढ्या व्हिडिओमध्ये, आणि ते पूर्ण बेल वगैरे वाहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.